सुप्रसिद्ध गझलकारा लता यांनी प्रियकरावर लिहिलेल्या प्रेमगीताचा तरन्नुमसहित स्वैरानुवाद. शीर्षक आहे सुप्रसिद्ध लोक जागरकार, गीतकार, गायक व सखे साजनी या प्रदीर्घ काव्यरचनेचे रचनाकार आहेत माननीय ज्ञानेश वाकुडकर. संकल्पना सादर केलेली आहे शिवाजी साळुंके, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आणि रचना आहे सखे साजनी सखे साजनी. आज आली तुझी आठवण साजनी, आज आली तुझी आठवण साजनी, भेट येना मला तू सखे साजनी, भेट येना मला तू सखे साजनी. काळ होता किती तो सुखाचा सखे, काळ होता किती तो सुखाचा सखे, आज झालो अचानक कसे पारखे, आज झालो अचानक कसे पारखे. धुंद प्रीतीची स्मरते मधुर ती रागिनी, धुंद प्रीतीची स्मरते मधुर ती रागिनी, भेट येना मला तू सखे साजनी, भेट येना मला तू सखे साजनी. बाकतो बागे मधला रिकामा दिसे, बाकतो बागे मधला रिकामा दिसे, मोगराही कसा बघ विसरला हसे, मोगराही कसा बघ विसरला हसे. जाई जुई चमेली बैसल्या रुसुनी, जाई जुई चमेली बैसल्या रुसुनी, भेट येना मला तू सखे साजनी, भेट येना मला तू सखे साजनी. देखणी तू तशी आज दिसतेस का, देखणी तू तशी आज दिसतेस का, वाट माझी सखे रोज बघतेस का, वाट माझी सखे रोज बघतेस का. चाळे लढीवाल करते का तुझी ओढणी, चाळे लढीवाळ करते का तुझी ओढणी, भेट येना मला तू सखे साजनी, भेट येना मला तू सखे साजनी. आठवांचा महापूर नेत्रातून ओसंडतो, आठवांचा महापूर नेत्रातुनी ओसंडतो, जीव भेटावया कसा नित्य तळमळतो, जीव भेटावया कसा नित्य तळमळतो. येना मन मोहिनी तू चटक चांदणी, येना मन मोहिनी तू चटक चांदणी, भेट येना मला तू सखे साजनी, भेट येना मला तू सखे साजनी. प्रीत म्हणती कशाला तू मला सांगना, प्रीत म्हणती कशाला तू मला सांगना. सांग केला असा कोणता मी गुन्हा, सांग केला असा कोणता मी गुन्हा. तूच मीरा सखी तूच सौदामिनी, तूच मीरा सखी तूच सौदामिनी, भेट येना मला तू सखे साजनी, भेट येना मला तू सखे साजनी. आज आली तुझी आठवण साजनी, आज आली तुझी आठवण साजनी, भेट येना मला तू सखे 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 साजनी. धन्यवाद.